हाय नमस्कार. चल चल चल, नको कालवा करू. आणि शुभ्रा पारुशीच आहे, तुम्ही म्हणता नुसतं गन पावडर केले. हाय शुभ्रा, शुभ्राची चालले कठीण कराय. मग कठीण आल्यावर आंघोळ करावंच लागते. पाणी दे की, पाणी दे की आजे बाटलीत. गावात नाही तर गावात गावात तर चाललोय आम्ही. जरा काम पण आहे थोडं. आणि शुभ्राला पिशवी टाक म्हणती. <laughs> टाक. कुठं चालली पिशवी घेऊन काय माहिती. हा चला, स्वयंपाक वगैरे कपडे भांडी सगळं आवरले. पण म्हणलं अगोदर गावात जाऊन आलं की मग टोपलं आहे आता झाकलेलं. छान अशी मेथीची भाजी चपात्या बनवल्या आज. पसारा वगैरे आवरून भांडी कपडे सगळं आवरलं. दहा दहा वाजायचेत अजून. म्हणलं गावात ना एक चक्कर टाकून यावं. पॅन कार्ड काढायला टाकलं होतं, ती आले का नाही बघायचे. आणि शुभ्राची कठीण करायची आहे, लय काम आहे तर. होय शुभ्रा, जांभळी आली तुला तर. ती चप्पल घाल नवीन आणलेली शुभ्राला त्या दिवशी अजून एक नवीन चप्पल आणली. जा जा चप्पल घाल जा. पिशवीत तिला वाटलं तर शाळेत जायचंय. शाळेत जात होती अशी बॉटल छोटासा डब्बा घेऊन शाळेत जायची. पाणी प्यायला आता नादावली पाणी पी म्हणून छोट्या ह्याच्यात. तर चला सगळं आवरलंय. म्हणलं काढावं मस्तपैकी सकाळ सकाळी एक व्हिडिओ. म्हणजे गावात गेल्यावरती सोडला. पिशवी धरून काय करू, तू काय करती? हा दी. <laughs> काय करायचं त्याचं? ही गावात गेलं तहान लागलं प्यायला या. आताच खोलून दी म्हणती प्यायला. आ गावात गेल्या गावात ऐकतच नाही. बर थांब, पप्पाचा आवरोस तर देते. खोल नाही बाळा, लय पॅक या. पप्पा कोण घ्यायचं जा, आत आहेत पप्पा, जा पप्पा कोण घ्यायचा खोलून. कशी आराडतीय, जा की पप्पा कोण घ्यायचा आतमध्ये आहे तर. मला खोल नाही म्हणा, एका हातात मोबाईल आहे, ती खोल नाही खोललं. आणि आखीच बॉटल नरड्यात लावती तोंडाला. हो का दमाने की पाणी प्यायची पद्धत तर तोंडात तर एक टिपका जात नाही, नुसतं तोंडात ही होतं. होय शुभ्रा, शुभ्रा चला तर असू द्या. म्हणलं सकाळ सकाळ उन्हातानाच्या अगोदर जाऊन कठीण वगैरे करून आणली. लय केस वाढल्या शुभ्राची. एक बार आता कठीण करायची आणि मग फिरायला जायचं. मग फिरून आल्यावरती गावाला फिरून आल्यावरती मग परत ना टक्कल मारायचं आहे उन्हाळ्याचा. होय शुभ्रा, टक्कल मारायचा ना? प्यायला तर येत नाही, नुसतं पिती. काय करायचं आता, हिथंच मागती पाणी प्यायला.
हम्म, तिथंच मागते ती.
गपचूपच पिशवी द्यायला पाहिजे हो का झाकण.
पिशवीत घाल ना, तिला नेऊच नका.
नाही न्यायचं का शुभ्रा तुला?
हा.
नाही न्यायची शुभ्राला, नाही न्यायची
नाही न्यायची तिला.
शुभ्रा.
तिला घरीच राहू दे.
आजी पिशी थांबते का तू? आम्ही जाऊन येतो.
आणि कठीण कुणाची? माझेच केस कापावं लागतील मग. हे कोणाची कठीण करायची? चला तर असू द्या, जातो. बाय बाय सगळ्यांना. बाय बाय कर, बाय बाय कर. हुशार आहे ना तू? हां, बाय बाय. बॉटल काढ. हां, बाय बाय कर. हम्म हम्म नादावली आता त्याला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आधार कार्ड राहिले घ्यायचं अजून.